आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
मेथी शिवारातील गट क्रमांक पाचशे बावीस एक दोन तीन येथील खदान बंद होईपर्यंत खदानी येथेच शेतकरी बसले आमरण उपोषणाला. शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे हे शेतकऱ्यांच्या पाठीशी. मेथी शिवारातील गट क्रमांक पाचशे बावीस ऑब्लिक एक ऑब्लिक दोन ऑब्लिक तीन येथे जे खदान केले जात आहे ते अत्यंत बेकायदेशीर आहे. त्या संदर्भात शेतकरी मागील सात महिन्यांपासून पायपीट करत खदान बंद करण्यासाठी प्रशासनाकडे फेऱ्या मारत तरी फेऱ्या मारल्या तरी शासन प्रशासन दरबारी त्यांना न्याय मिळत नसल्याने त्या खनिजांची परवानगी देखील बनावट असल्याचा संशय येत आहे. म्हणून आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली मेथी शिवारातील गट क्रमांक पाचशे बावीस ऑब्लिक एक ऑब्लिक दोन ऑब्लिक तीन येथे जागेवर भगवान बाबू सोनवणे, अमृता सेना आगळे, विजय लालगीर गोसावी, योगेंद्र धनसिंग गिरासे, जगतसिंग गुलाबसिंग गिरासे, बबन भाईदास धोबी, सुनील मिस्त्री हे आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या मागण्या गट क्रमांक पाचशे बावीस एक दोन तीन मध्ये डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ग्रामसभेचा कुठलाही ठराव नसताना खदान क्रेशरला ग्रामसभेने एकमुखी विरोध करून एनओसी दिली नसताना देखील हुकुमशाहीने खदान क्रेशरचं काम सुरू, प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. अकरा दोन दोन हजार चोवीस रोजी आमची परवानगी आहे असे एस आर सी कंपनी म्हणते, परंतु आजतागायत उपलब्ध केली नाही. ही परवानगी बनावट असल्याचा संशय आहे. त्या संदर्भात एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हरकती जिल्हाधिकारी निवेदन, तहसीलदार यांना निवेदन तरी देखील हरकत नसल्याचं परवानगी नमूद. शासनाची दिशाभूल करण्याचा ग्रामस्थांचा आरोप. उडवा उडवीची जिल्हास्तरीय समितीची उत्तरे. गावाला चुकीची कागदपत्राची दिशाभूल एसआरसीने केली. क्षेत्रफळ जुलैपासून एसआरसी कंपनीचे, परंतु मागील मालक खाटीक यांच्या नावाने आणि घाईचा जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय असल्याचं शेतकऱ्यांचा आरोप. अपर तहसीलदारांनी धरणे आंदोलनात खदान संदर्भात कुठलेही मागणी अहवाल मी पाठवले नाही असे शब्द दिले. फक्त मुरुमसाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवले, खदान क्रेशर नाही, पण काम मात्र खदान क्रेशर. गावातील शेतकऱ्यांची प्रशासनाकडून दिशाभूल. क्षेत्रफळाच्या आकारमानांचे चुकीचे आकडे, बोर ब्लास्टिंग व खोदकाम नियमबाह्य असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. शेतकऱ्यांचा तीव्र नाराजीचा सूर, महसूल प्रशासन झोपेत असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. उपोषण खदान बंद होत नाही तोपर्यंत चालूच असणार. त्यावेळी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी यावेळी सांगितले की जर या दोन दिवसात उपोषणाची दखल घेऊन मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर मी स्वतः आमरण उपोषणाला बसणार असं खन कणखर मत व्यक्त केलंय. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
मी मेथीचा शेतकरी विजय लालागीर गोसावी. आम्ही जवळपास चार महिन्यापासून ही खदान रद्द करण्यासाठी वारंवार पत्रव्यवहाराद्वारे शासनाला आम्ही निवेदन देत आहे, तरीही आमची कुठलीही दखल थोडीशी सुद्धा घेतली जात नाही. तरी आम्हाला दडपशाही करून वरून ते आम्हाला प्रशासनाचा दबाव आणून आम्हाला इथून हटवण्याचा प्रयत्न वारंवार करत आहे. तरी ही खदान रद्दच झाली पाहिजे. आमचा उदरनिर्वाहाचा जरी विचार केला तर आमची शेतीच आहे. या शेतीवर आम्ही पा पाणीवरच अवलंबून आहेत आणि ही शेत ही खदान ही बंदच झाली पाहिजे, हाच आमचा एकमेव निर्णय आहे.
आपल्या या मेथी शिवारामध्ये पाचशे बावीस गट नंबरमध्ये अ, मुरुम वाहतुकीसाठी शेतकऱ्याने ते जमीन अ, विकली होती प्रशासनाला, ठेकेदाराला. तर या ठिकाणी जे बा- आजूबाजूचे शेतकरी यांनी ब्लास्टिंग सुरू केलं, त्याच्यामुळे आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होतंय, त्यांच्या पिकांची हानी होते. त्याचप्रमाणे विहिरीचं जे पाणी आहे ते पाणी पडून जाईल. शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की वो जेमतेम आत- आमच्या विहिरीला आत्ता पाणी आलं ना, आमचं कुठेतरी आत्ता बागायत झालं ना, आम्हाला चांगले चांगले दिवस आत्ता आलेले आहेत. परंतु या रस्ता रस्त्याचं काम झालंच पाहिजे, विकास झाला पाहिजे, परंतु तुम्ही खदान कुठे घेतली पाहिजे? काही निकष आहेत, काही नियम आहेत. या मेथी गावाने ग्रामसभेचा ठराव करून दिलेला आहे की आमच्या गावाला खदान नकोय, खडी क्रेसर पण नकोय, तर या गटामधून तुम्ही फक्त मुरुम वाहून घेऊन जाऊ शकतात. परंतु यांनी दडपशाही, प्रशासनाने पण या शेतकऱ्यांना दिशाभूल करणारी माहिती दिली आहे. तहसीलदार सांगतात की माझा काही रोल नाही, मी कधी परवानगी दिलेली नाही. मग त्याच्यानंतर या ठिकाणी चार डंपर या शेतकऱ्यांनी पकडून दिले की हे कसं काय इथून खडी वाहताय, मुरुम वाहताय बुवा, जर यांना परवानगी नाही तर. तर अशा वेळेस त्यांच्यावर कारवाई काय झाली काय नाही शेतकऱ्यांना काही माहीत नाही. अशा पद्धतीने प्रशासन शेतकऱ्यांवर दडपशाही, दबावतंत्र आणि आर्थिक लालूच देऊन या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतांचं नुकसान करते, या जमिनीचं नुकसान करते. म्हणून या प्रशासनाचा मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो आणि या शेतकऱ्यांच्या पाठिंब्यासाठी नाही, सक्रिय सहभाग या आंदोलनामध्ये शानाभाऊ सोनवणे राहतील.
खेडा, जिल्हा धुळे, मेथी या गावात गट नंबर पाचशे बावीस या क्षेत्रात गौण खदान गौण खदान करत आहेत. एस आर सी कंपनी गौण खदान करत आहे. तरी गावाच्या ग्रामपंचायताकडून ग्रामपंचायतकडून चार ग्रामसभात ना हरकत ठराव दिला आहे. तरी एस आर सी कंपनीवाले किंवा प्रशासन पब्लिकचा जो म्हणजे लोकशाहीचा जो हा हक्क आहे तो हक्क हिनवण्याचा प्रकार करत आहेत. एकीकडे ग्रामसभाचा ठरावसुद्धा देखील नाही त्यांच्याकडे. आम्ही तहसीलदार साहेबांकडे अनेकदा चौकशी करून किंवा मागणी केली तरी ते म्हणतात, पडवापडवीची उत्तरं देतात, तालुक्याला जा. तालुक्याला गेल्यावर ते म्हणतात प्रांताकडे जा. प्रांतांना ते देखील आम्ही विनवणी केली. सर्वीकडे आम्ही फिरून थकलोय, म्हणून आम्ही आता उपोषणाला बसलोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.